सर्वांना नमस्कार, आपलं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक भुईमुग पीक बघतोय बरं का. तर याला आता फुलकळी यायला लागल्या. ही आता आपण फुलकळी बघू शकता, अशा पद्धतीने फुलकळ आहे. तर या अवस्थेमध्ये आपण त्याला फवारणी कोणती घ्यायला पाहिजे? तर त्याला 1261 हर्बोविटा, हर्बोविटामध्ये काय येते, सीड एक्स्ट्रॅक्ट येतं आहे. त्याचबरोबर एखादं छोटंसं कीटकनाशक ज्याच्यामध्ये क्लोरो आहे, असं 50% क्लोरो फक्त नको त्याला द्यायला. तुम्ही एकालक्ष देऊ शकता किंवा 20% क्लोरो देऊ शकता किंवा इमामेक्टिन देऊ शकता. असे ह्यापैकी कुठलंही कीटकनाशक द्या. नॉर्मली 22 टेन किंवा साप असं एखादं छोटंसं बुरशीनाशक द्या, जेणेकरून त्याला बुरशीचा पण हे राहणार नाही, कारण हा जो टाका रोग आहे हा नंतर परत वाढत जातो. त्याच्यामुळं एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि 1261, त्याच्याबरोबर एक मायक्रोन्यूट्रंट आहे. 15 ml 15 ग्रॅममधलं जर देणार असाल तर 15 ग्रॅम द्या फवारणीला, आणि जर लिक्विडमधलं देणार असाल तर 70 mlपर्यंत तुम्ही देऊ शकता. त्यामुळे अशा पद्धतीने ह्याला आपण एक फवारणी करून घेणं जास्त महत्त्वाचं आहे, जेणेकरून आता फुलकळी जर व्यवस्थित चांगली वाढली आपल्याला त्याचं रूपांतर शेंगामध्ये खायला बाजूला चांगलं होतं. पण त्याच्यामध्ये एक गोष्टीची काळजी घ्यायची की भुईमुगाची अतिरिक्त वाढ जास्त झाली नाही पाहिजे. त्यामुळे त्याला नायट्रोजनसारखी खतं ह्या वेळेला जास्त द्यायची नाहीत. नाहीतर आपण स्वस्त आहे म्हणून युरिया टाकतो, तर तसं करायचं नाही त्याला. चालेल, धन्यवाद.